आज मी तुमच्यासोबत सर्वात सोपा रवा चॉकलेट केक तयार करून दाखवत आहे. हा चॉकलेट केक एकदम रवाळ, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा बनतो. विशेष म्हणजे फक्त 1 कप रव्यापासून आपण हा अर्धा किलो हा चॉकलेट केक घरच्या घरी तयार करू शकतो. आणि जर तुम्हाला चॉकलेट केक करायचाच असेल ना तर यापेक्षा सोपा उपाय नसणार. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर रवा चॉकलेट केक बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे 1 कप रवा. तर रवा तुम्ही नेहमीप्रमाणे जाड बारीक कुठलाही घेतला ना तरीही चालेल. त्यासाठी आपण एक सोपा असा उपाय करणार आहोत. तर हा रवा आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून 2 ते 3 मिनिट मस्त फिरवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे हा रवा एकदम बारीक असा होतो. तर एकदम झटपट अशी स्टेप आहे आणि रवाही छान असा बारीक केला जातो. त्यानंतर आता आपल्याला हे छान असे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी एका भांड्यामध्ये अर्धा कप दही घेत आहे. त्याच भांड्यामध्ये आपल्याला अर्धा कप पिठी साखर म्हणजेच पावडर शुगर घालून घ्यायची आहे व ते आता छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे दोन्ही एकत्रित करण्यासाठी मी चमच्याचा वापर करत होते, पण तरीही यामध्ये दह्याचे कुठे गुठळ्या तुम्हाला दिसत असतीलच. तर त्यासाठी इथे मी विस्करच्या सहाय्याने छान एकत्रित याची कन्सिस्टन्सी होईल अशा प्रकारे छान असं एकत्रित करून घेत आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाव कप तूप किंवा तेल घालायचं आहे. तर इथे मी तेलचाच वापर केलेला आहे. फक्त तेल घालत असताना एवढं लक्षात असू द्या की अजिबात तेलाचा उग्र वास येणार नाही, अशा प्रकारे तुम्ही तेलाचा इथे वापर करायचा आहे. त्यानंतर परत एकदा आपण विस्करच्या सहाय्याने छान हे व्यवस्थित असं एकत्रित करून घेत आहोत. एकदम तुम्हाला एकच असं याचं कन्सिस्टन्सी दिसली पाहिजे अशा प्रकारे हे छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे. तर आता हे छान व्यवस्थित असं एकत्रित करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये बारीक करून घेतलेला जो रवा आहे ना तो यामध्ये घालून घ्यायचा आहे व ते सुद्धा छान असे एकत्रित करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण एकत्रित केल्यानंतर आता आपल्याला यावरती झाकण ठेवून 10 मिनिट हे असंच ठेवायचं आहे, जेणेकरून रवा छान असा फुगला जाईल. त्यानंतर आपण आता इथे केक टीन तयार करून घेत आहोत. तर इथे मी कुठलाही केक टीनचा वापर न करता एक स्टीलचा डब्बा घेत आहे. जर तुमच्याकडे डब्बा नसेल तर तुम्ही स्टीलचं पातेलंही घेतलं ना तरीही चालेल. आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे व ते हाताने किंवा ब्रशच्या सहाय्याने हे तेल सर्व साईडनं लागलं जाईल अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. व त्यानंतर बटर पेपरचा वापर न करता मी एक साधाच पेपर घेत आहे व तो ह्या डब्यामध्ये घालून घेत आहे व त्यालासुद्धा अशाच प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पेपरचा वापर करायचा नसेल तर तुम्ही मैदा किंवा गव्हाचं पीठसुद्धा यामध्ये डस्टिंग करून घेऊ शकता.
तर आता 10 मिनिट झालेले आहेत आणि 10 मिनिटानंतर आपण बघूयात की रवा कशा प्रकारे फुलला गेलेला आहे की नाही ते. तर तुम्ही बघू शकता की रव्याने भरपूर प्रमाणामध्ये यामधलं असलेलं जे मॉइश्चर आहे ना ते ॲब्सॉर्ब करून घेतलेलं आहे आणि तो भरपूर प्रमाणामध्ये असा आळूनसुद्धा आलेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये 2 चमचे कोको पावडर घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला एकदम परफेक्ट असं याचंही माप हवं असेल ना तर जे पाव कप तुम्ही तेल घेतलेलं आहे ना तर पाव कपाचं अर्धा कप अशा प्रकारे जर तुम्ही यामध्ये कोको पावडर घातली ना तरी पण सफिशियंट आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाव कप मैदा घालणार आहोत. मैदा आणि कोको पावडर आपण छान असं गाळून घातल्यामुळे हा केक एकदम मस्त असा जाळीदार फुलतो. त्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा. तसेच आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 ते 2 चमचे व्हॅनिला इसेन्स आणि पाव कप दूध. तर दूध घालत असताना एकदम थंड किंवा एकदम गरम न घालता कोमट करून दूध यामध्ये घालायचं आहे. आता हे मिश्रण छान असे एकत्रित करून घ्यायचं आहे. तर ह्या केकचे बॅटर आपण छान असे एकत्रित करत असताना तुम्हाला लक्षात येईल की हे भरपूर असं आळून आलेलं आहे. तर त्यावेळेला 1 ते 2 चमचे अजून यामध्ये दूध घालायचं व एकदम परफेक्ट याची कन्सिस्टन्सी अशी अशा प्रकारे आली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता तयार करून घेतलेले बॅटर पटकन आता केक टीनमध्ये ओतून घेणार आहोत. व त्यानंतर ह्या केक टीनला 1 ते 2 वेळेस अशा प्रकारे टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये असलेली एक्स्ट्रा जे एअर्स बबल असतील ना तर ती निघून जातील. आता आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी सुरुवातीलाच एका पातेल्यामध्ये मीठ आणि प्लेट ठेवून हे छान 10 मिनिट सुरुवातीलाच प्रीहीट करून घेतलेलं होतं. तर आता आपल्याला हे भांडं त्यामध्ये ठेवायचं आहे आणि 35 ते 40 मिनिट एकदम कमी गॅसवरती हा केक छान असा बेक करून घ्यायचा आहे. तर 40 मिनिटानंतर जर बघितलं ना तर हा केक एकदम परफेक्टली बेक झालेला आहे. हे चेक करण्यासाठी एकतर तुम्ही सुरीनी किंवा अशा प्रकारे टूथपिकनी चेक करून बघू शकता.
तर आता आपल्याला हा केक छान थंड असा करून घ्यायचा आहे. तर केक थंड करायला ठेवत असताना त्यावरती अशा प्रकारे एक कपडा टाकून ठेवायचा आहे, जेणेकरून त्याची वरची लेअर असते ना ती कडक होत नाही, एकदम सॉफ्ट अशी राहते. तर केक पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता सुरीच्या सहाय्याने आपण याचे जे काटा आहेत ना ते मोकळे करून घेत आहोत व हा केक एका प्लेटवरती आता काढून घेणार आहोत. तर एकदम इझिली हा केक या केक टिनमधून बाहेर आलेला आहे. आणि तुम्हाला दिसतसुद्धा असेल की हा केक एकदम जाळीदार असा तयार झालेला आहे. बघताच खावासा वाटेल एवढा छान हा केक इथे तयार झालेला आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी आपण हा केक तयार करू शकतो. तर एवढा सोपा हा केक आहे. आणि विशेष म्हणजे हा केक बनवत असताना मी तुमच्यासोबत एकदम अचूक प्रमाण आणि एकदम अचूक पद्धतीने हा शेअर केलेला आहे. तर हा केक बनवणं खूप सोपं आहे. तर मग तुम्हीसुद्धा 1 कप रव्यापासून अर्धा किलो केक घरच्या घरी तयार करू शकता. तर मग आता वाट कसली बघताय? व्हॅलेंटाईन डे असो किंवा बर्थडे पार्टी असो किंवा सहज जरी बनवायचा असेल ना तर हा केक नक्कीच बनवू शकता. एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत हा केक. तर मग बनवा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. आणि नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत एकदम सोप्या अशा रेसिपी शेअर करतच असते. तर ही रेसिपीसुद्धा तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.